shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांना इच्छा पूर्ण होण्यासाठी हा नवस बोला. हा नवस बोलल्याने फक्त 3 दिवसात तुमची इच्छा ही पूर्ण होईल. तर स्वामींना नवस कसा बोलावा, नवस करण्याची योग्य पद्धत कोणती, तसेच स्वामींना नवस केल्यानंतर कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी महाराजांच्या आश्वासक मंत्राचा अनेकांना अनुभव आल्याचे म्हटले जाते. अनेक भाविक तसा अनुभव बोलून सुद्धा दाखवतात. समस्या अडचणी असल्यास प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारली तर दिलासा आपल्याला नक्कीच मिळतो, अशी आपल्या सर्व स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. दत्तात्रयांचे अवतार मानले गेलेले स्वामी अनेक मार्गांनी भक्तांच्या हाकेला धावून जातात. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते आपल्या भक्तांसाठी नाम व रूप घेतात. श्री स्वामी समर्थ महाराज कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामीच सर्व जीवातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. स्वामींचे स्मरण करताच, त्यांना हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. आणि अशा श्री स्वामी समर्थ महाराजांना इच्छा पूर्ण होण्यासाठी अनेक जण नवस करतात आणि स्वामी समर्थ महाराज नवस केल्यानंतर मनातील इच्छा लगेच पूर्ण करतात. आपले कल्याण व्हावे, सुख लाभावे, कुटुंबाची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी यासाठी माणूस आयुष्यभर झटत असतो, प्रयत्न करत असतो, मेहनत घेत असतो, परंतु अनेकदा कितीही प्रयत्न केले तरीही एखादी गोष्ट पूर्णच होत नाही. कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या पदरी फळ पडत नाही. तेव्हा आराध्य देवतेला साकडे घातले जाते, देवाकडे मनापासून मागणे मागितले जाते, अनेकदा नवसही बोलले जातात. स्वामी समर्थ महाराज मनातील इच्छा लगेच पूर्ण करतात अशी अनेक भाविकांची श्रद्धा आहे.
भक्तांच्या हाकेला धावून जातात, अडचणीतून सोडवतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. अनेकांना याचे अनुभवसुद्धा आलेले आहेत. आणि म्हणूनच जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, भरपूर दिवसापासून तुमची इच्छा तुम्ही पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असेल, कष्ट करत असेल, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न करून तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर स्वामींना असा नवस बोला. असा नवस जर तुम्ही स्वामींना केला तर 100% तुमच्या मनातील इच्छा ही पूर्ण होईल आणि ही इच्छा फक्त 3 दिवसातच पूर्ण होईल. मग तुमची इच्छा ही कुठलीही असू शकते. सांगितल्याप्रमाणे मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत आजारी पडत असेल किंवा कुटुंबामध्ये एखादा व्यक्ती गंभीर आजाराने त्रस्त असेल, त्याला गुण पडत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल, मूलबाळ होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा कुठलंही काम किंवा नोकरी तुम्हाला प्राप्त होत नसेल, तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी तुम्ही हा नवस स्वामींना करू शकता. स्वामींना साधेपणा अतिशय प्रिय आहेत. अगदी घरच्या घरी swaminanavas सुद्धा केला जाऊ शकतो. यासाठी मोठी पूजा किंवा होम हवन करण्याची सुद्धा गरज नाही. एक तर सकाळी अंघोळ नित्यकर्म करून सुचिरभूत होऊन किंवा बाकी दिवसभरात स्वच्छ हातपाय धुवावेत आणि घरात स्वामींसमोर बसावे. घरातील स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यासमोर दिवा अगरबत्ती लावा. स्वामींची मनापासून प्रार्थना करा. स्वामींसमोर हात जोडून तुमचे जे काही मागणे असेल ते मागा. संकट समस्यांची गाऱ्हाणी मांडा. स्वामींना साकडे घाला. नवस बोलायचा आहे तो बोलून घ्या. हा नवस तुम्ही स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन सुद्धा बोलू शकता किंवा घरीच तुम्ही नवस बोलू शकता. नारळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे. स्वामींना तुमची इच्छा सांगायची आहे. तुम्ही काय सेवा करणार आहे याचा उल्लेख तुम्हाला करायचा आहे. मग तुम्ही बघा स्वामी चरित्र वाचू शकतात किंवा गुरुचरित्र वाचू शकतात किंवा गुरुचरित्रामधला 14वा अध्याय वाचू शकतात किंवा इतर स्वामींची कुठली सेवा तुम्ही करणार आहेत तसं स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे, त्याचा उल्लेख तुम्हाला करायचा आहे. नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार आहेत याचा सुद्धा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. जसे की नवस तुमचा पूर्ण झाला तर अनेक जण अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी जातात. कुणी कुणी घरामध्ये 9 मुलं जेवू घालतात किंवा इतर कुठलाही तुम्ही उल्लेख जो आहे तर तो करू शकता. नवस पूर्ण झाल्यावर नारळ नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. यासह स्वामींना प्रार्थना करा की स्वामी समर्थ महाराजांना हा नवस आहे तो शक्य तितक्या लवकर पूर्ण व्हावा. स्वामींसमोर नतमस्तक व्हा. तसेच जे शक्य आहे ते यथाशक्ती करण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल असा आत्मविश्वासाचा शब्द द्या. स्वामींकडे मागितलेली गोष्ट पूर्ण झाली तर नवस फेडण्यासाठी शक्य असेल तर तुम्ही अक्कलकोटला सुद्धा स्वामींचे दर्शन घ्यायला जाऊ शकता.
हा नवस केल्यानंतर काही गोष्टींची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकदा swaminanavas बोलला तर तो पूर्ण झाला तर जे काही तुम्ही वचन स्वामींना दिले आहे, तुम्ही जे काही करणार आहे ते पूर्ण करायला अजिबात विसरायचं नाही. बरेच जण असं करतात की आपली इच्छा पूर्ण झाली की आपण स्वामींना काय वचन दिलं होतं तर ते विसरून जातात आणि ते वचन ते पूर्ण करत नाही. म्हणून त्यांना जे काही प्राप्त झालेलं आहे तर ते त्यांच्याकडे जास्त दिवस टिकत नाही. त्याची परतफेड ही आपल्याला काही दिवसातच करावी लागते. म्हणून तुम्ही स्वामींना जे काही वचन दिले होते ते पूर्ण करायला अजिबात विसरायचं नाही. स्वामींना केलेला नवस फेडण्याचा विलंब करू नका, अन्यथा अडचणी समस्यांना सामोरे जावा लागू शकते. स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकवू नका. नवस पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे अवश्य आहे. तसेच जेव्हा तुम्ही स्वामींना हा नवस करणार आहे तेव्हा तुमच्या अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धा असणे सुद्धा अवश्य आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये श्रद्धा नसते, फक्त नवस बोलतात, अशांना सुद्धा स्वामी प्रसन्न होत नाही. स्वामींना सर्वात जास्त आवडणारी गोष्ट आहे ती म्हणजे सेवा. swamiseva सुरू ठेवा, नामस्मरण कायम ठेवा. स्वामी चरित्र सारामृत, गुरु लीला अमृत, गुरुचरित्र, स्वामींचा तारक मंत्र यांचे पठण तुम्ही करू शकता. नवस पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकतो हे काही गोष्टींवरती अवलंबून असते असे म्हटले जाते. म्हणून तुम्ही काय नवस बोलला आहे, किती निष्ठेने आणि किती श्रद्धेने बोलला आहे, स्वामींवर किती विश्वास ठेवता, स्वकर्मातून स्वामींना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करता का, इतर लोकांना मदत करता का, सदाचारी आहात का. काही वेळा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी नियतीचा योग्य वेळ येणे आवश्यक असते. केवळ नवस बोलून भागणार नाही, प्रयत्नांची पराकाष्ठा आपल्याला करावीच लागते. तुमच्या प्रयत्नांना, कृतींना स्वामीबळ, गुरुकृपेची साथ लाभू शकते. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही गमावू नये. स्वामींवर विश्वास ठेवा आणि सतत नामस्मरण करत राहा आणि याच पद्धतीने स्वामींना इच्छा पूर्ण होण्यासाठी नवस करा. फक्त 3 दिवसात तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.